जय जवान, जय किसान, जय खानदेश. सगळं आपला गोड परिवारला आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau राम राम मंडळी. तरी सगळं आपला गोड परिवारला आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau आईच सांगस, आपला जो यूट्यूब चॅनल आहे Khandesh Na Dinesh Bhau, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. तसंच आपला बेल आयकॉन येस, ती घंटीले क्लिक करा, कारण मी ज्या बी व्हिडिओ यूट्यूबवर टाकस त्या तुमले लगेच मेसेज दखाल भेटत जाई. कारण आपण खूप काय असा व्हिडिओ दाखतस, पण एक आपला शेतकरीच परिवारना मुलगा खूप काय आपलं काम करीसी, आपला परिवारले व्हिडिओ मार्फत माहिती देवाना प्रयत्न करस. तरी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनला क्लिक करा आणि जे काय आपलं इंस्टाग्राम, फेसबुक आहे त्याला पण फॉलो करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा प्रयत्न करत जा, कारण आपलाच शेतकरी भाऊ आहे. कारण जेवढा तुम्हाला प्रतिसाद तेवढा मी चांगला चांगला व्हिडिओ बनवना प्रयत्न करस. आम्हा खूप काही असा हवा होती आणि आपला कॅमेराला भावनी थोडा मोबाईल जास्त अंतरवर धरेल होता, त्यामुळे थोडा आवाजना प्रॉब्लेम येले. तरी सगळं आपला गोड परिवारला मी आईच सांगस. तरी आज जो व्हिडिओ आहे सगळं आपला गोड परिवारले आपला Khandesh Na शेतकरी आज जी आपली पहिली लागवड करेल होती तो व्हिडिओ पण शेअर करायला प्रयत्न करा. आणि जी लागवड होईल ना आपली आई जी लागवड करेल आपण आई तुमच्या ते मागला व्हिडिओ मध्ये टाकलंच मी ती मशीन सहाय्य करेल आणि आज जी लागवड होईल आणि ती पण तुमच्या दखाडसू की आपले जे मजूर वर्ग आहे, आपले जे परिवार आहे त्याच सहाय्याने आपण लागवड करीन आणू, कारण पाऊस जास्त पडी जायले त्यामुळे आपले मशीन चालला नव्हता आणि आपले बरोबर मका लायले आपलं आरणपुळे ठाणे शिवारमा वावर आहे आपला साहेब असणं. मी तो मागला व्हिडिओ मध्ये तुमले अजून मका लायले आपण यांना व्हिडिओ टाकेलच आहे. आणि तो जो आपण व्हिडिओ बनायले तो जो आपला जातोडानं वावरनं मका लागवड करेल आपण पावसाळू, आपण पावसाळूच मका आहे पण थोडा चेंज आहे, कारण आडे आपण मशीनना सहाय्याने मका लागवड करेल. तरी सगळं आपलं गोड परिवार बघू शकतस. आपण याला प्रिंकरवर पाणी पण भरावतो, ते आपला देवबाच ई लागणार, त्यामुळे आपल्या पाणी भरायला काय गरज होणे नाही, त्यामुळे तो व्हिडिओ काय आपण बनायला नाही. पण आज आपला जर मका बघू शकतास तुम्ही, अहो मका मिनिमम आपला 6-7 दिवस ना वहेल हुई आणि एकदम चांगला प्रकारे हवामा उडी राहणार. आणि आपला परिवारले जी लागवड होईल आपली मशीन सहाय्याने तो व्हिडिओ तुमले मागे टाकेलच आहे. आणि मका कशा आपला उतरेले तो पण आपण आपला परिवारले दगडाना प्रयत्न करू. कॅमेरावाला भाऊ थोडा हे बाके थोडा दगड दे, ये बघ देखू शकता सगळं आपलं गोड परिवार. जे आपण विडियोमा किंवा जे आपलं लाईव्ह काम चालस तेच आपलं परिवारला आपण शेअर करायला प्रयत्न करतस. ऐ देखील भाऊसुनी दादा, कॅमेरावाला भाऊ इकडे दका, बिल्लासवरच आपली मका लागवड एकदम परफेक्ट आहे डायरेक्ट. ऐ देखू शकतस तुम्ही. अशा प्रकारे आपलं मशीनना सहाय्याने मका लागवड व्हयले आणि देवबानी आपले काय पाणी भरणा टाइम होती नाही, देवबाल बी वाटना बावन गम कामे बोलतायत असं, त्यामुळे आता देखी कथा देखी त्यामुळे पाणी बी घ्या आणि एकदम असा फुल सारखी काढी देतो आपला मका. दका तुम्ही दादा, थोडं झूम करीस ना आपला परिवारला दकाड, आपला केळीना बांधला पण झूम कर. असा आपला मका उतरेले. तरी आपला आता जो मका लागवड करणार, सहा ते सात बॅगा लागल्या. आणि आटे आपल्या आधी लागवड आपला आहे. ही साईड आपण लागवड करत करत राहणार आणि ते आपल्या आधी येणे लागवड. तरी अहो जो मका आहे, अहो आपण आता नवीन व्हरायटी आहे. आपला ज्या दुकानदार आहेत राजेश अग्रो, त्या भाऊशी सांग, तुम्ही राडवांना ते लईच घेत नाही, तो मला काय काम नाही आहे. तुम्ही व्हरायटी तेच म्हणे, व्हरायटी आहे. CPD 858 आहे. आणि हे आपला वावर वल्ला होता. तो बांध, तो बांध.